वर्धा शहरात लागलेल्या पोलीस प्रदर्शनाने लक्ष वेधून घेतले आहे. पोलीस यंत्रणेतील कामकाज आणि पोलीस विभागाच्या विविध सेवा व गुन्हे शोधण्यासाठी लागणाऱ्या स्क्वॉडची प्रदर्शनी आयोजित करण्यात आली. विविध शाळांमधील 3000 विद्यार्थी ही प्रदर्शनी पाहण्यासाठी वर्ध्यात पोलीस मुख्यालयाच्या मैदानात पोहोचले. प्रदर्शनात dog squad, bomb squad, model police station, विनतारे संदेश वहन, महिला सुरक्षा, dial 112, child help line अशा सुविधांचे प्रदर्शन येथे करण्यात आले. नागरिकांना व विद्यार्थ्यांना पोलिसांच्या दैनंदिन कामकाजाची माहिती व्हावी, जनजागृती व्हावी असाच हेतू या प्रदर्शनाचा आहे. आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांचे बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॉड कशा पद्धतीने कार्य करते याचे ज्ञान या प्रदर्शनातून देण्यात आले. वाहतूक नियम व रस्ते सुरक्षेबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी या प्रदर्शनात विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून जनजागरण करण्यात भर टाकली. आमदार राजेश बकाणे यांच्या हस्ते या प्रदर्शनीचे उद्घाटन झाले आहे. एखादी आपत्कालीन घटना घडली तर आठवतात ते पोलीस. याच पोलीस विभागाच्या कार्यशैलीची ओळख करून देण्याचा प्रयत्न रेझिंग डेच्या निमित्ताने पोलीस विभागाकडून करण्यात आला आहे. मॉडेल तुरुंग पाहून येथे पोहोचलेल्या विद्यार्थ्यांना या पोलीस कोठडीत प्रवेश केल्याशिवाय राहवले नाही. सायबर जनजागृती आणि साक्षरता हा देखील तेवढाच महत्त्वाचा विषय आहे. त्यावर जनजागृती आज महत्वाची आहे. विद्यार्थ्यांना व नागरिकांना प्रात्यक्षिक देऊन प्रश्नमंजुषा आयोजित करून विद्यार्थ्यांचे ज्ञान वाढवण्यात आले. पोलीस अधिकारी राहुल चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर, रोशन पंडित हे देखील सहभागी झाले.
नमस्कार. 6 आणि 7 या 2 दिवसी आम्ही वर्धा पोलीस दलातर्फे एक एक्झिबिशन आयोजित केलेले आहे. कारण याचं असं आहे की 2 जानेवारी 1961ला महाराष्ट्र पोलीसला त्यावेळीचे पंतप्रधान महोदय यांचे हस्ते पोलीस कलर प्रदान केलेले होते. या अनुषंगाने प्रत्येक वर्षी 2 से लेके 8 जानेवारीपर्यंत पोलीस रेझिंग डे सप्ताह हे आयोजित केले जाते आणि त्यामध्ये आम्ही लहान मुलांना किंवा जे यंग किंवा यूथ आहे त्यांना पोलीस डिपार्टमेंट कसा काम करते आणि त्या ठिकाणी काय काय असते ते आम्ही एक्झिबिशनमार्फतीने त्या ठिकाणी दाखवत आहे. मुख्य आकर्षण यावेळी आम्ही डेमॉन्स्ट्रेशन ठेवलेले आहे आणि या पूर्ण प्रदर्शनीला इंटरॅक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डेमॉन्स्ट्रेशनमध्ये आम्ही बॉम्ब स्क्वॉड, की कुठे आम्हाला बॉम्ब सापडला तर ते कसा डिसरप्ट करता येईल, तसेच VIP security, समजा काय VIP आपल्याकडे आलेले आहे तर क्विक रिस्पॉन्स टीम त्यांना कसा प्रोटेक्शन देते आणि जर काय घटना घडली तर त्यांना कसा त्या ठिकाणातून सेफ हाऊसला घेऊन जाते, हे डेमॉन्स्ट्रेशन आहे. तसेच रायट कंट्रोलमध्ये कोणकोणते ग्रेनेड आम्ही वापरते त्याच्या पण डेमॉन्स्ट्रेशन आहे. डॉग स्क्वॉड, DFMD, HHMD आणि सायबर क्राईम संबंधी जे नवीन यंत्रणा आलेली आहे ते सगळे आम्ही हँड्स ऑन एक्सपिरियन्स मुलांना आणि आम जनताला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच इंटरॅक्टिव्ह कसा होणार आहे सेशन यासाठी आम्ही काही ठिकाणी लॉकअपच्या सेटअप तयार केले, तसेच ॲक्सिडेंटच्या घटनास्थळ तयार केले, फॉरेन्सिक व्हॅनच्या घटनास्थळ तयार केलेले आहे आणि काही क्विज आणि क्वेश्चन जे म्हणते की जे मुलांनी त्या ठिकाणी व्हिजिट केलं तर त्यांना आम्ही एक प्रश्न विचारते की NDPS काय असते किंवा 112 काय आहे, तर जे मुलांनी जे उत्तर दिलं तर त्यांना त्या ठिकाणी काय गिफ्ट किंवा चॉकलेट किंवा असं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याच्या अतिरिक्त एक माझ्या असा मानणं होता की ते सर्वात मोठा जे हल्ला इंडियावर झालेला आहे 26/11च्या, ते आता जे समजा 15-20 वर्षाची मुले आहेत त्यांना त्याबद्दल जास्त काय माहिती नाही, तर याबद्दल जे एक चांगला चित्रपट आहे the attacks of 26/11, त्यामध्ये नाना पाटेकर लीड भूमिकामध्ये आहे, ते चित्रपट पण आम्ही त्या ठिकाणी प्रदर्शित करत आहे. ओपन एअर स्क्रीन लावून साऊंड सिस्टम आणि त्या ठिकाणी काय चाय स्नॅक्ससोबत आम्ही हे तयार केलेलं आहे. तुम्ही सर्वजण या प्रदर्शनीसाठी आणि हे एक्झिबिशनसाठी यावे. हे एक्झिबिशन आज 6 तारीख आणि उद्या 7 तारीख या 2 दिवस राहणार. क्लोजिंग कार्यक्रम आणि IG साहेबांच्या हस्ते होणार आणि ते पण आम्हाला मार्गदर्शन करणार. धन्यवाद.